NT news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता. आता पाहुयात सविस्तर वृत्त.
आपण तामसा या ठिकाणी आहोत. आज आपण पूंजाराम किर्तेवाड साहेब यांची मुलाखत घेणार आहोत, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट यांच्याकडून त्यांची नांदेड जिल्हा संघटक म्हणून नियुक्ती केलेली आहे. आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपली नांदेड जिल्हा संघटक म्हणून या पदासाठी नियुक्ती केली आहे, याच्याविषयी आपण थोडक्यात आम्हाला काहीतरी सांगा.
पक्षश्रेष्ठ विश्वंभर गोपाळराव पवार जिल्हा अध्यक्ष आणि व्यंकटेश पाटील तालंकर हे राज्यस्तरीय, आमच्या राज्यस्तरीय बॉडीवरचे आमचे मित्र आणि माझे गेल्या 10-15 वर्षापासून जे व्यंकटेश पाटील तालंकर यांच्यासोबत जे पक्षासाठी जे काही आम्ही कामं करतो, त्या कामाची पावती म्हणून मला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट यांच्याकडून जिल्हा संघटक म्हणून पद मिळालेलं आहे आणि या पदाचा फायदा मी निश्चितच नांदेड जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील गोरगरीब जनतेसाठी करणार आहे.
आणि दुसरा एक प्रश्न आहे सर, की सध्या लाडकी बहीण योजना या महाराष्ट्रामध्ये अतिशय जोरात आणि उत्साहात चालू आहेत आणि संपूर्ण बहिणी अतिशय उत्साहात आणि आनंदात आहेत. या लाडक्या बहिणीच्या व्यतिरिक्त जनतेच्यासाठी कल्याणकारी योजनांची माहिती थोडीशी आम्हाला द्या.
लाडकी बहीण आहे, मुख्यमंत्री वयोश्री योजना आहे ज्येष्ठ नागरिकांसाठी, 65 वर्षाच्या वरचे जे आहेत त्यांना चष्मा किट वगैरे घेण्यासाठी ती योजना आहे. सुशिक्षित बेरोजगारांसाठी मुख्यमंत्री CMEGP, PMEGP आहे कर्जाच्या प्रकरणासाठी. आणि घरेलू बांधकाम कामगार जे मोलकरीण कामगार असतात ना, धुणे भांडे करणाऱ्या, त्यांच्यासाठी सुद्धा शासनाकडून एक 10,000 रुपयाची किट आहे घरेलू बांधकाम कामगार म्हणून. तसेच इमारत बांधकाम, महाराष्ट्र इमारत बांधकाम कल्याणकारी मंडळ, त्या मंडळाच्या मार्फतसुद्धा पेटी आहेत, भांडे आहेत, त्यांच्या कुटुंबातील विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती आहे. मी तर म्हणतो की या सरकारसारखं सरकार, दानशूर सरकार म्हणायला हरकत नाही, कारण गोरगरिबाचे मुलं MBBS, medical, इंजिनिअरिंगला ज्यावेळेस लेकरं एखाद्या भूमिहीन कामगारांचा मुलगा जर एखादा मेडिकलला वगैरे लागला तर त्याच्यासाठी लाख रुपयाची 60,000ची शिष्यवृत्तीसुद्धा आहे.
सर, काही लोकांचं म्हणणं आहे की बाबा या निवडणुकीपुरती ही लाडकी बहीण योजना चालू आहे, याच्याविषयी काय सांगा तुम्ही?
निवडणुकीपुरता नाही, खरोखरच आज अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की भाऊ बहिणीला विचारण्यासारखा झालेला आहे. आपल्या म्हाताऱ्यांना वृद्धाश्रमात ठेवायची परिस्थिती निर्माण झालेली आहे. या सगळ्या गोष्टीचा सरकारने विचार करून त्यांच्यासाठी ही स्कीम काढलेली आहे की जेणेकरून त्यांच्यावर ही कुठल्याही म्हणजे हे पाळी येऊ नये.
आता विरोधक तर असणारच.
हो.
हां, तुम्ही कितीही चांगलं करा, विरोधक तुमचं नाव तुम्हाला नाव ठेवणारच. परंतु हे अतिशय महत्त्वाचं काम हे सरकार गेल्या 5 वर्षापासून करत आहे.
तर श्रोते, आपण ऐकलं आदरणीय पुंजारामजी किर्तेवाड साहेबांची या 2 मिनिटाची मुलाखत आपण घेतली. त्यांनी खरोखरच सांगितलं की ही योजना कधीही बंद पडणार नाही आणि ही जनतेसाठी, महिलांसाठी, लाडक्या बहिणीसाठी योजना आहे आणि संपूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये मी सगळे तालुके पिंजून काढेल आणि आपल्या पक्षासाठी आणि जनतेसाठी सेवा करेल. तर खरोखरच त्यांना ईश्वर ताकद बळ देवो आणि त्यांच्या हातून सर्व जनतेची सेवा घडो. धन्यवाद.